हॉटेलपेक्षा घरच्या घरी आजीच्या हाताची चुलीवरची ही भेंडीची भाजी बघू शकतात. एकदम कोरडी सरबरीत गावाकडची चवच म्हणजे चुलीवरची, खायला पण खूपच छान लागणार आणि शब्दांत तुम्ही उत्तर सांगू शकत नाही अशी आजींनी वेगवेगळ्या भाज्या बनवत असतात, भलेही त्या कोरड्या असो किंवा गावाकडच्या झटपट होणाऱ्या भाज्या. म्हणूनच मी म्हणत असतो आजींची ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला पण कळेल आणि तुम्ही पण अशी भाजी बनवून खाशाल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्वात पहिल्यांदा ना आजींनी ना स्वच्छ पाण्यामध्ये भेंड्या धुवून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. थोडंसं वरून पाणी टाकलेलं होतं कारण की भेंड्या थोड्याशा तहादार झाल्या पाहिजेत. आणि या ठिकाणी थोडीशी त्यांनी घाण काढून घेतलेली आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला भेंडीची देठ काढायची आहे आणि आज आजी करणार आहे आपली भेंडीची कोरडी भाजी. बघा या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा त्यांनी बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे आणि या आपल्या हायब्रिड पण मे भेंड्या म्हणू शकतो कारण की आपल्या शेतामध्ये पण उपलब्ध आहे आणि गावठी पण भेंड्या उपलब्ध आहे, म्हणजे काटाळ्या भेंड्या पण म्हणू शकतो. आणि या चोपड्या भेंडीला आपण एकदम गावाकडची का कोरडी कालवण करणार आहे, म्हणजे चवच वेगळी असते. आजींच्या हाताची निराळी भाजी बनवतात, म्हणून मी म्हणत असतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा. या ठिकाणी त्यांनी मिक्सरमध्ये बारीक न घेताना करताना त्यांना दहा बारा मिरच्या कढईमध्ये घेतलेल्या आहे आणि मीठ टाकणार आहे. त्याच्यामध्ये अंदाजेच मीठ टाकतात आणि तेल पण अंदाजेच टाकतात आणि शेंगदाणे पण अंदाजेच टाकतात. पण कोरडी भाजी किंवा पातळ भाजी बनवायला एकदम त्यांच्या का अनुभव आहे. आणि या ठिकाणी बघा त्यांनी भुजेल शेंगदाणे टाकलेले आहे. हे सर्वजण आपल्याला मुसळ्याने म्हणजेच खलबत्ता असतो ना त्याच्या याने ना बारीक करून घ्यायचे आहे. आणि हे बारीक करून घेतले ना आजींचं म्हणणं असतं मिक्सरमध्ये ती चव नाही, ती पाट्यावर चव नाही, ती आपण मुसळ्याने बारीक करू शकतो किंवा आज कारण की आजींच्या हाताला आता लागेल आहे ना त्यांना घडी घडी पाट्यावर जाऊ शकत नाही आणि मिक्सरचं त्यांना खाऊन कंटाळा आला आहे, त्याच्यामुळे ना कढईमध्येच हे बघा अशा बारीक करताय मुसाळ्याने. आणि थोडीशी शेंगदाणे तुम्ही बघू शकतात, त्यांचा पण चांगला भुगा होतोय आणि चांगला बंदोबस्त होतोय, एकदम बारीक मिरची होणार आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण बारीक करा, काही नाही कढई चिंबायचं काही भेव वाटत नाही, पण कढई फक्त थोडं जपायचं. कढईला भले तुम्ही खाली काळी कढई असते ना मग तिला त्याच्या खाली झाकण ठेवा आणि व्यवस्थित ठेवा. या ठिकाणी ना आजी आता ना सर्व बारीक करून घेतली ना मिरची, त्याच्यामध्ये तेल टाकू राहिले बघा, अंदाजेच तेल टाकतात. म्हणून मी म्हणत असतो आजींच्या व्हिडिओ बघत जा, कारण की झटपट भाजी बनवणारा पण आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत, त्या पण तुम्ही विजिट करू शकतात आणि बघू शकतात. आणि चुलीवरती ही आपली भेंडीची कोरडी भाजी होणार आहे. आणि मिरची ना आपल्याला ना चांगली परतून द्यायची आहे आणि किंचित थोडीशी ना हळद टाकली ना काहीतरी अशी छान अशी चव येते, म्हणजे थोडासा कलर परतला ना आपल्याला बरे वाटते भेंडीची भाजी. काही तर टाकत नाही काही ताई, पण आजी वेगळ्या पद्धतीनेच बनवतात, म्हणूनच म्हणत असतो आजी रेसिपी झटपट करण्यासाठी वेगवेगळ्या आयडिया आणत असतात. आणि बघा या ठिकाणी भेंडी टाकलेली आहे, त्यांनी एकदम बारीक चिरून होती ना ती पाण्यामध्ये सर्वात पहिल्यांदा धुवून घेतल्या, त्याच्यानंतर चिरून बिरून घाणबीन काढले आणि किडेल होते ना म्हणजे काही खराब असतात त्या पण निघलेल्या आहे. आणि कढईमध्ये सर्व टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि चांगला जाळ लावून द्यायचा आहे चुलीखाली. म्हणजे गावाकडची चवच वेगळी निराळी असते आणि चव छान असल्यामुळे ना आपल्याला वाटतं गावाकडची म भलेही बाजरीची भाकर असो आणि एखादी कोरडी पातळ रस्सा भाजी असो, म्हणजे एक वेगळ्या प्रकारचीच आठवण असते गावाकडची भेंडीची भाजी खाण्यासाठी. आणि आजींचा अनुभव जवळजवळ साठ वर्षांचा आहे, त्याच्यामुळंच तुम्ही पण बघत जा आजींच्या रे रेसिपी, कारण की तुम्हाला पण भरपूर असा अनुभव भेटेल. आणि पाच ते दहा मिनटं ना त्याची वाफ दाबल्यानंतर ना आजींनी ना वाफ काढून घेतलेली होती प्लेटनी आणि आपली भेंडीची भाजी या ठिकाणी चांगली शिजलेली पण दिसते, कारण की आजीला ना वासावरूनच कळत असतं ब म्हणजे आपली भेंडी चिकट झाली का जास्त आळणी झालेली आहे, म्हणूनच वासावरूनच त्यांचा एक्सपिरियन्स असतो, म्हणजे भाजी कशी होणार आहे, चवीला कशी येणार आहे. आणि जर ही भेंडीची भाजी तुम्ही बघू शकता डायरेक्ट खाली घेतलेली आहे आणि अर्धाला सगळा त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कोट दिसत आहे. आपण मुसळ्याने बारीक करून घेतला होता. आजींची ही भेंडीची रेसिपी आवडली असेल, भाजी आवडली असेल किंवा कालवण आवडले असेल तर लाईक करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.